हाकेंच्या समर्थनार्थ जालन्यात OBC संघटना आता आक्रमक झाल्या आहेत. ओबीसींचं धुळे सोलापूर महामार्गावरती आंदोलन सुरू आहे. धुळे सोलापूर महामार्गावरती त्यांनी रास्ता रोको केलेला आहे. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ OBC समाजाकडून हा रास्ता रोको करण्यात आल्याची माहिती मिळतेय. धुळे सोलापूर महामार्गावरती हा रास्ता रोको सुरू आहे.
शागड पुलाकड, शागड पुलाकड. हा, इथं आपल्या याच्यापाशी.
नितेश महाजन आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. नितेश, काय अधिक तपशील या आंदोलनाबद्दल?
आपल्या मेन रोड.
रेश्मा, हाके यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. त्यांची तब्येत खालावलेली आहे. काल त्यांच्याकडे राज्य सरकारचं शिष्टमंडळ येऊन गेलं, मात्र त्यामध्ये त्यांना शिष्टाई करण्यात यश आलेलं नाही. रात्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी भेट दिलेली आहे त्यांच्या उपोषणाला, मात्र आज त्यांची प्रकृती खालावलेली आहे. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव एक घोट त्यांनी पाणी जरी घेतलं असलं तरी राज्य सरकारने तातडीने हाके यांच्या उपोषणावर तोडगा काढावा आणि तातडीने त्यांचं उपोषण त्यांच्या मागण्या मान्य करून मागे घ्यावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे, तशी मागणी आहे. मात्र सरकारकडून अजून कोणतेही पावलं उचलले जात नसल्याने कार्यकर्ते आक्रमक झालेले आहे आणि राज्यभरातून जे OBC आंदोलक त्यांच्या भेटीसाठी येत आहेत त्यांनी हा रास्ता रोको केलेला आहे. धुळे सोलापूर महामार्गावर अचानक कार्यकर्त्यांनी त्यांच्या उपोषणाला भेट देऊन हा रास्ता रोको केलेला आहे आणि कार्यकर्ते एकच घोषणाबाजी करतायत आणि तातडीने सरकारनं आता या उपोषणावर तोडगा काढावा अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होत आहे. रेश्मा.
नितेश, साधारण किती वेळापासून महामार्गावरती हे आंदोलन सुरू आहे? पोलीस तिथं पोहोचलेत का?
रेश्मा, हे राज्यभरातून आलेले कार्यकर्ते आहे. सुरुवातीला त्यांनी हाके यांच्या उपोषणाला भेट दिली, त्यांची चौकशी केली आणि त्यानंतर ते माघारी त्यांच्या गावाकडे माघारी फिरत असताना धुळे सोलापूर महामार्गावर ते अचानक आले आणि त्यांनी 10 मिनिटांपूर्वी हा रास्ता रोको सुरू केलेला आहे आणि त्यांची हाके यांच्या समर्थनार्थ त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केलेली आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे आणि पोलीस अधिकारी आणि कर्मचारी पोहोचलेले आहेत, मात्र अजूनही त्यांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं नाही. कार्यकर्त्यांचं रास्ता रोको अजूनही सुरू आहे. रेश्मा.
निश्चित नितेश, त्यासोबतच या आंदोलनाचं नेतृत्व नेमकं कोण करतंय?
रेश्मा, आता हे अचानक रास्ता रोको जो सुरू झालेला आहे तो कार्यकर्त्यांनी सुरू केलेला आहे, त्याला कोणतंही नेतृत्व नाहीये. मात्र हाके यांच्या समर्थनार्थ हे अचानक रास्ता रोको सुरू झाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी फक्त कार्यकर्ते आहेत, त्यांचं नेतृत्व कोणीही करत नाहीये. सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत जे राज्यभरातून हाके यांच्या भेटीसाठी, त्यांच्या चौकशीसाठी आणि त्यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी या ठिकाणी दाखल झाले होते. असे सर्वसामान्य कार्यकर्तेच या रास्ता रोको आंदोलनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
निश्चित नितेश, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.